नमस्कार मैत्रिणींनो, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी कशी तयार करतात ते दाखवणार आहे. मी एक जुडी कोथिंबीर आणलेला आहे आणि स्वच्छ धुवून त्यांना मस्त असं चिरून घेतलेलं आहे आणि गॅसवरती मी कढाईसुद्धा ठेवलेली आहे. त्यामध्ये मी एक ते दोन चमचे तेल टाकून घेणार आहे. तेलसुद्धा तापलेलं आहे, तर यामध्ये मी जिरं टाकून घेणार आहेत आणि मी ठेचा तयार करून घेतलेला आहे हिरव्या मिरचीचा. यामध्ये अद्रक, लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. हे झाल्यानंतर यामध्ये एक छोटा चमचा तीळ टाकायची आणि थोडा छोटा चमचा ओवासुद्धा टाकायचा. हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं. मी यामध्ये कोथिंबीरसुद्धा टाकून घेणार आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर याला छान असं मस्त पूर्ण एकत्र करून घ्यायचं. मी पूर्ण एकत्र करून घेतलेलं आहे आणि थोडं पाच मिनटं शिजवून घेऊया. बघा, थोडं शिजून झालेलं आहे आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे आणि हळदसुद्धा छोटा चमचा अर्धा असा टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं पूर्ण एकजीव. त्याचबरोबर थोडा हिंगसुद्धा टाकायचा, जेणेकरून कोथिंबीर वडीला छान अशी टेस्ट येते. पूर्ण असं एकजीव करून घ्यायचं. मी एक वाटी घेतलेली आहे, तर या वाटीच्या मापाने मी दीड वाटी हरभरा डाळीचं पीठ घेऊन घेणार आहे. मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी हे पीठ पाणी टाकून एकजीव तयार करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी मी मला एक ग्लास पाणी लागलेलं आहे. तर अशा पद्धतीने पिठामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर कोथिंबीरसुद्धा छान असा झालेला आहे. तर यामध्ये पूर्ण असं टाकून घ्यायचं आणि लगेच त्याला मस्त असं एकजीव करून घ्यायचं. त्याला सतत असं ढवळत राहायचं जेणेकरून यामध्ये पिठाच्या गाठी तयार होणार नाहीत. जे मी पिठाचे पाणी करून टाकलेले आहे ते मस्त असं घट्टसर होत आहे. तर बघा किती मस्त असं दिसतसुद्धा आहे. तर अजून याला थोडं पाच मिनटं मी हलवत राहणार आहेत. बघा पूर्ण घट्ट झालेला आहे. तर मी गॅससुद्धा बंद केलेला आहे. तर मी पूर्ण एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती मी थोडी तीळ टाकलेली आहेत. तर या ताटामध्ये मी कोथिंबीर वडी टाकून घेणार आहे. मी ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि पूर्ण असं ताटामध्ये पसरवून घेणार आहेत. बघा मी पूर्ण असं पसरवून घेतलेलं आहे एका वाटीच्या साह्याने आणि याला थोडंसं थंड होऊ देणार आहेत. पूर्ण असं थंड झालेलं आहे. तर याला मी थोडं असं काप देऊन घेणार आहे. तर बघा मी करून बघितलं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर वड्या तयार करू शकता. बघा मी छान असे काप तयार करून घेतलेले आहेत. तर किती मस्त असे कोथिंबीर वडी तयार झालेली आहेत. बघा किती मस्त अशी दिसत सुद्धा आहेत. तर मी हे पूर्ण अशी काढून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता मस्त अशी वडी तयार झालेली आहे. तर मी तेलसुद्धा तापायला ठेवलेलं आहे. तर यामध्ये मी कोथिंबीर वडी तळून घेणार आहे. कोथिंबीर वडी ही खाण्यासाठी छान अशी मस्त लागते. कोथिंबीर वडी ही छान अशी मस्त तळून झालेली आहे खरपूस. तर बघा किती मस्त दिसत आहेत. तर मी ही एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. मी या प्लेटमधल्या वडी तळून घेतलेली आहेत आणि या बाकीच्या मी तळलेल्या नाही आहेत, कारण की मला शक्यतोवर कोथिंबीर वडी ही तळलेली आवडत नाही, त्यासाठी मी ही तळलेली नाही. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही खाऊ शकता आणि तळून सुद्धा खाऊ शकता. तर कोथिंबीर वडी ही ही रेसिपी तर तुम्हाला आवडली असेल तर rupali's recipe या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you.